शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध, माननीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, गाडगे महाराज, माता भीमाई, माता रमाई, माता जिजामाता, मी यांना त्रिवार अभिवन अभि अभिवन अभिवादन करते. आणि आज Tathagat T V चॅनलतर्फे आमच्या या कार्यालयामध्ये पूर्वा गजेशराव वानखडे, मुक्काम पोस्ट हिरूर पूर्णा, तालुका चांद चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, ही वर्ग पाचव्या वर्गाची स्टुडंट असून फतिमा हायस्कूल अचलपूर येथे ती शिकत आहे. आणि आज ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर ती स्वतः विचार मांडणार आहे. तरी पुढील कार्यक्रमासाठी मी पूर्वा गजेशराव वानखडे हिला मी आमंत्रित करते. तिने पूर्ण बाबासाहेबांच्या जीवनावर तिचे विचार मांडावे अशी मी तिला विनंती करते.
ज्या काळात संपूर्ण जगामध्ये हिंसा, अशांती, अंधश्रद्धा आणि अधर्म यांचा प्रचंड स्तोम माजलेला होता, त्या काळात संपूर्ण विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं, अशा राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार केलं, प्रत्येकाच्या तनातनात आणि मनामनात जिवाड्याचे नाव दडलेले आहे, असे कुलवाडी भूषण कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज. तुमचे कपडे जरी फाटले असेल तरी चालेल, मात्र विचार फाटले असू नये. फाटक्या कपड्यांवरच विचारांची उंची गाठली हे दोनच व्यक्ती, पहिले म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि दुसरे म्हणजे कर्मयोगी संत गाडगेबाबा. स्त्री शिक्षण समता व यासाठी आयुष्यभर झटलेले क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. अरे कसा असेल तो काळ, ते म्हणतात ना, एखादी रात्र जर जास्तच काळोखी असेल तर येणारा सूर्योदयही प्रखर आणि तेजस्वी असतो. शूद्रांची अवस्था म्हणजे एखाद्या किडा माकोड्यापेक्षाही बेकार. हीच समाज व्यवस्था बदलण्यासाठी एक दिव्य ज्योत जन्माला आली, ती म्हणजे भारताच्या भारताच्या स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारताच्या संविधानाचे शिल्पकार, देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अपूर्वा गजेश वानखडे त्रिवार अभिवादन करते. अखंड महाराष्ट्राचा आणि बाबासाहेबाचं एक नातं आहे, अखंड भारताचा आणि बाबासाहेबाचं एक नातं आहे, नवे नवे तर अखंड जगाचा आणि बाबासाहेबाचं एक नातं आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. लोक हो, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शंभर लोक शंभर शंभर लोकांची यादी जाहीर केली. पहिल्या क्रमांकावर नाव घेतलं तथागत भगवान गौतम बुद्धांचं, दुसऱ्या क्रमांकावर नाव घेतलं वर्धमान महावीरांचं, तिसऱ्या क्रमांकावर नाव घेतलं चक्रवर्ती सम्राट अशोकांचं आणि चौथ्या क्रमांकावर नाव घेतलं डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचं. अर्थात शंभर अलौकिक लोकांच्या यादीमध्ये बाबासाहेबांचं नाव घ्यावं हे त्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला वाटलं. तेलंगणाचे सुद्धा कॅबिनेट मंत्री, त्यांचं नाव आहे दनासारी अनुसया सीतक्का. त्या म्हणतात का मी लहान असताना कधीच विचार केला नव्हता की मी नक्षलवादी बनेल, नक्षलवादी असताना मी कधीच विचार केला नव्हता की मी वकील बनेल, वकील असताना मी कधीच विचार केला नव्हता की मी आमदार बनेल आणि आमदार असताना मी कधीच विचार केला नव्हता की मी माझी पीएच डी पूर्ण करेल. आणि आताच त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिप्रेत असलेली हीच ती स्त्री आहे ज्या स्त्रियांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल पास होत नसल्याने मंत्रिपदाचा राजीनामा दिला. हीच ती ताकद आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मूलमंत्रांची. शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. लोक हो, पुजारी कोणाच्या हाताखाली आहे? पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली आहे. ट्रस्टी कोणाच्या हाताखाली आहे? ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली आहे. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली आहे? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली आहे. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली आहे? केंद्र सरकार राष्ट्रपती संसदेच्या हाताखाली आहे. संसद कोणाच्या हाताखाली आहे? संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली आहे. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली आहे? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली आहे. संविधान कोणाच्या हातात आहे हे मला तुम्हालाच नाही तर अख्ख्या जगाला माहित आहे. मला तुम्हालाच नाही तर अख्ख्या जगाला माहित आहे. त्या मूर्तीकडे नीट निरखून बघा तर संविधान कोणाच्या हाताखाली आहे? तर संविधान डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या हातात आहे. ज्या काळात संपूर्ण जगामध्ये हिंसा, अशांती, अंधश्रद्धा आणि अधर्म यांचा प्रचंड स्तोम माजलेला होता, त्या काळात संपूर्ण विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं, अशा राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार केलं, प्रत्येकाच्या तनातनात आणि मनामनात जिवाळ्याचे नाव दडलेले आहे, असे कुलवाडी भूषण कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज. तुमचे कपडे जरी फाटले असेल तरी चालेल, मात्र विचार फाटले असू नये. फाटक्या कपड्यांवरच विचारांची उंची गाठली. हे दोनच व्यक्ती, पहिली म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि दुसरे म्हणजे कर्मयोगी संत गाडगे बाबा. स्त्री शिक्षण समता व यासाठी आयुष्यभर झटलेले क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. अरे कसा असेल तो काळ, ते म्हणतात ना, एखादी रात्र जर जास्तच काळोखी असेल तर येणारा सूर्योदय ही प्रखर आणि तेजस्वी असतो. शूद्र शूद्रांची अवस्था म्हणजे एखाद्या किडामाकोड्यापेक्षाही बेकार. हीच समाज व्यवस्था बद ही समाज व्यवस्था बदलण्यासाठी एक दिव्य ज्योत जन्माला आली, ती म्हणजे स्वतंत्र भारताचे पहिले पहिले कायदेमंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारताच्या संविधानाचे शिल्पकार, देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपूर्वा गजेश वानखडे त्रिवार अभिवादन करते. अखंड महाराष्ट्राचा आणि बाबासाहेबाचे एक नातं आहे. अखंड शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. लोक हो, पुजारी कोणाच्या हाताखाली आहे? पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली आहे. ट्रस्टी कोणाच्या हाताखाली आहे? ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली आहे. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली आहे? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली आहे. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली आहे? केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली आहे. संसदे कोणाच्या हाताखाली आहे? संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली आहे. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली आहे? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली आहे. मला तुम्हालाच नाही तर अख्ख्या जगाला माहीत आहे. त्या मूर्तीकडे नीट निरखून बघा की संविधान कोणाच्या हाता हातात आहे, तर संविधान डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या हातात आहे. लोक हो, ज्यांच्या घरात नीट उजेड नाही ते अभ्यासाला बसत नाही. ज्यांच्या घरात वीजच नव्हती त्यांनी रस्त्याच्या रस्त्यावरच्या खांब्याच्या उजेडावर ज्यांनी शिक्षण घेतलं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
श्यामनगर अमरावती येथे पूर्वा गजेशराव वानखडे हिने मुक्काम पोस्ट हिरूर पूर्णा चांदूर बाजार तालुका चांदूर बाजार जिल्हा अमरावती, वर्ग पाचवा वर्ग पाचवा फतिमा हायस्कूल अचलपूर हिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर खूप छान तिने म्हणजे अगदी विचार मांडलेले आहे आणि खरोखर तिने सांगितले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यामुळे लोकांना काय फायदा झालेला आहे. आणि तसंच त्यांनी सांगितलं की कोलंबिया विद्यापीठामध्ये अजूनही कोण सगळ्यात जर हुशार स्टुडंट असेल तर कोण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव लिहिलेलं आहे. आणि खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून लोकांना एक प्रकारची दिशा आणि जगण्याची दिशा दिलेली आहे. आणि खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार फारच आहेत. आज मी तक्ष आज Tathagat T V चॅनलतर्फे मी विवा महिला विवा महिला प्रमुख म्हणून वंदना खोब्रागडे बोलते. मी आज ह्या स्टुडिओमध्ये पूर्वा गजेशराव वानखडे आणि तिचे वडील गजेशराव वानखडे आलेले आहेत. तर त्यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन श्री वानखडे सर आमचे संचालक, Tathagat T V चॅनलचे संचालक श्री अरुणभाऊ वानखडे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
माझे नाव Apurva Gajesh Wankhede. Tathagat T V channel अमरावतीतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर मा मला विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल चॅनलचे खूप खूप धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा.
Tathagat T V चॅनलतर्फे गजेशराव वानखडे आणि पूर्वा हिचे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि असंच तिने पुढे जावं असं आमच्या Tathagat T V चॅनलतर्फे आम्ही तिला शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर.